Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. सेनगाव तालुक्यातील गोरेगाव पोलीस ठाणे हद्दीतील सुरू असलेल्या अवैध व्यावसायिकांवर पोलिसांकडून विशेष मोहीम राबविली जात असून गोरेगाव पोलिसांनी धडक कारवाई करत पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर हे पथकासह आजेगाव या ठिकाणी गुटखा विक्री करणाऱ्यांवर छापा मारण्यासाठी गेले असता स्विफ्ट डिझायर कार चालक मोबिन जुरावर खान पठाण हा पोलिसांना पाहताच पसार झाला. पोलिसांनी कारची तपासणी केली असता कारमध्ये MAHARASHTRA शासनाने प्रतिबंधित केलेला केसरयुक्त विविध कंपनींचा गुटखा, पान मसाला किंमत चौतीस हजार आणि स्विफ्ट डिझायर कार असा एकूण पाच लाख चौतीस हजार सातशे अठ्ठावीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपी मोबिन जुरावर खान पठाण याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी दोन पथके तयार केली आहेत.
काल अ, आजेगाव येथे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की आजेगाव येथे अ, एका कारमध्ये हे अ, गुटखा शासनाने MAHARASHTRA शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा हा असं ठेवलेला आहे, अशी गोपनीय माहिती मिळाली होती खात्रीशीर. त्याच्यावरून आम्ही पंचासह जाऊन आपले रेड केली, तर कारची पाहणी केली, तर ती अ, त्याच्यामध्ये अ, गुटखा आम्हाला आढळून आला आणि जी कार जी अ, वापरत होता अ, मोबीन जुरावर पठाण, आपला आजेगावचा आपला राहणारा आहे, अ, तो ती कार नाही का वापरत असावी, त्याचा आम्ही काही शोध घेतला, आपला त्याच्या घरी घेतला, गावात घेतला, पण तो त्यावेळेस नाही का मिळून आला नाही. कार त्याच्या घरासमोर आपली मिळाली. जवळपास कार आणि ते गुटखा याची अ, एकूण किंमत होती पाच लाख चौतीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये ही एकूण किंमत आहे. तर आम्ही तो सध्या अ, त्या आरोपीचा आम्ही शोध घेणं सुरू आहे आणि त्याचबरोबर इतर ह्या गुन्ह्यामध्ये नाही का इतरही नाही का जास्तीचे आरोपी नाही का असण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार नाही का आम्ही तपास करून अ, इतर आरोपी निष्पन्न झाल्यास नाही का त्यांनाही नाही का आम्ही अटकेची कारवाई करत आहोत. तसेच याबरोबर नाही का ब- पोलीस स्टेशन गोरेगाव हद्दीमध्ये नाही का अ, अवैध दारू विक्रीच्या संदर्भाने जास्तीत जास्त आपले केसेस करत आहोत आणि पुढे अ, लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीसच्या संदर्भाने नाही का जास्तीत जास्त हे जे कारवाया आम्ही वाढवलेल्या आहेत.
N T V news Marathi, Sengaon, Hingoli.